बऱ्याच दिवसानंतर येडे मच्छिंद्रनाथाला गेलो. तर नमस्कार मित्रांनो, मी व्लॉगर Sampla vishay. तर मी आज चाललेलो अनिकेत सोबत एका व्हिजिटसाठी खुबे या गावामध्ये. तर कारखान्यावरती गेल्यानंतर आम्हाला कळलं की आम्हाला शिरट्याला जायचं. जाता जाता कारखान्यावरती बैलगाड्या दिसल्या आणि खरोखर भावानं खरं तर इथंच कळलं की या गोड साखरेमागची खरी मेहनत काय असते. कारखान्यावरची बैलगाड्या बघत तसंच तिथून पुढे आलो आम्ही शिरट्या या गावामध्ये. व्हिजिट कंप्लीट झाल्यावर आण्याला म्हणलं नक्की जायचं कुठं, तर अनिकेत म्हणला चल येडे मच्छिंद्रनाथाला पण जाऊन येऊया. हा किल्ला कराडपासून जवळ असला तरी सांगली जिल्ह्यामध्ये येतो. या ठिकाणी मी पहिल्यांदाच आलो होतो. जातानाच आम्हाला एवढा खडा चढ लागला का नाही भावानो. जाता जाता भरतीचं प्रॅक्टिस करणारी मुलं पण इथं दिसत होती. फायनली आम्ही श्री मच्छिंद्रनाथाच्या मंदिराच्या इथं पोहोचलो. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा गड किल्ल्यांची उभारणी चालू केली, राज्य रक्षणासाठी त्याची शृंखला चालू केली, त्या शृंखलेतील हा शेवटचा किल्ला आहे. नऊ नाथांपैकी हे एक नाथ मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे ह्या किल्ल्यावर. त्या सभोवताल असलेला मंदिराचा परिसर आणि मंदिराची उभारणी तर असली भारी आहे ना मित्रांनो. ह्या गडावरती येण्यासाठी तुम्हाला जवळजवळ चार एक वाटा येते. हा किल्ला मूळतः सांगली जिल्ह्यातील वाळवा ह्या तालुक्यामध्ये आहे. मी पहिल्यांदाच गडावरती आल्यामुळे सर्व देवांचं दर्शन वगैरे करून घेतलं. किल्ला जरा थोडा वेळ बघितला, तिथं थोडा वेळ विश्रांती केली, तोफांचा अवशेष बघितलं, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स अनुभवायला भेटला. तर भावांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करा. कमेंटमध्ये काय लिहायचं ते तुम्हाला सांगायला नको. Sampla vishay.